जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम नागरिकांच्या हक्काचा उपक्रम आमदार संजय केळकर. ठाण्याचे नगरसेवक आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम ठाण्यापुरता मर्यादित न राहता मुलुंड, घाटकोपर, दादर, बदलापूर, दिवा, डोंबिवली, कल्याण, पनवेल, खोपोली पर्यंत याची ख्याती पोहोचली आहे. या उपक्रमात नागरिकांच्या समस्यांचे निरसन होत असल्याचे दर सोमवारी आणि शुक्रवारी मोठ्या संख्येने नागरिक आपल्या समस्या, अडचणी, गाऱ्हाणी घेऊन आमदार संजय केळकर यांना भेटण्यासाठी येत आहेत. आजच्या झालेल्या या उपक्रमातही शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी आमदार केळकर यांच्या समोर मांडल्या. परांजपे स्किममध्ये फसवणूक झालेल्या सदस्यांनी आमदार केळकर यांची भेट घेतली तसेच आधारकार्ड, शाळेतील ऍडमिशन होणेबाबत, फी कमी करणेबाबत, रेशनकार्ड विषय, अग्रीमेंट रजिस्टर नोंदणी करणेबाबत, कामातील प्रमोशन विषय, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, महापालिकेचे कळवा हॉस्पिटलमध्ये कंत्राटी पद्धतीने सेवेत असलेल्या कर्मचारी यांना कायम सेवेत घेणेबाबत, धर्मवीर नगर फेज टू येथील रस्त्यावरील पथदिवे, विकासकांनी केलेली फसवणूक, बाळकूम येथील अवजड वाहन पार्किंग, महानगर गॅस जोडणी, दिवा येथे अंगणवाडी संख्या व महिला पोलिसांची संख्या वाढवणे असे अनेक विषय आमदार केळकर यांच्यासमोर मांडण्यात आले. त्यातील काही विषय आमदार केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तिथेच सोडवले आहे. जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम नागरिकांच्या हक्काचा आहे. या उपक्रमात आलेल्या नागरिकांचे समाधान हाच माझ्यासाठी आनंदाचा क्षण असतो. त्यांच्या आलेल्या तक्रारी निवेदनावर आमच्याकडून पाठपुरावा होऊन त्या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. माझ्याकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये विकासकांनी फसवणूक केलेल्या तक्रारी अनेक आहेत व अजूनही येत आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून वेळीच जर त्या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिले तर नागरिकांची फसवणूक होणार नाही. या फसवणूक झालेल्या नागरिकांशी, कुटुंबाच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. त्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचे आमदार केळकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. खोपट कार्यालयात माजी उपमहापौर सुभाष काळे, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, रमेश शामरे, महेश कदम, ओमकार चव्हाण, मेघनाथ घरत उपस्थित होते.